नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा सर्वांचा दिवस आनंदी, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आपल्या आयुष्यात अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्या आसपास असल्यासारखं वाटत असतं. काही वेळा अडचणी सोडवण्याचा मार्गसुद्धा लवकर भेटत नाही. अशा वेळेला सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभव करावी, श्री स्वामी समर्थ नामाचा जप करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि सेवा केल्याने ते पाठीशी ठामपणे उभे आहे या गोष्टीचा मनात धीर असतो व त्यांचा लाभही मिळतो. असे अनेक अनुभव आहे. प्रत्येक सेवेकरीला स्वामी महाराजांचा एक तरी अनुभव आलेलाच असतो. तर आपल्या अनेक अडचणी दूर व्हाव्या याकरिता या व्हिडिओमध्ये मी काही सेवा सांगणार आहे, ज्याने तुमच्या आयुष्यात जे काही अडचणी आहेत त्यातून बाहेर निघण्याचा योग्य मार्ग स्वामी तुम्हाला नक्कीच दाखवतील. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुमच्या अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता दररोज घरामध्ये श्रीसूक्तचं पठण करावं. त्याने तुमच्या घरात धनधान्याची कमतरता जाणवत नाही.
दुसरं म्हणजे लाल
लाल रंगाच्या कपड्यात तांब्याचं एक नाणं मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. जर तुमच्या नोकरीविषयी काही समस्या असतील तर गुरुचरित्रचा 10वा अध्याय दररोज वाचावा. आपल्याला आलेल्या नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी अतिशय प्रभावशाली उपाय आहे. कोर्ट कचेरीचा फेरा बऱ्याच वेळी त्रासदायक ठरतो. अशावेळी नवनाथ ग्रंथाचा 3रा व श्री गुरुचरित्रचा 14वा अध्याय दररोज 2 वेळा वाचावा. नामस्मरणाची शक्ती. ज्या घरामध्ये एकतरी भाग्यवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबी केवळ त्यांच्यामुळे तारून जातात आणि ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबाला सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोलावा किंवा तुम्ही मोबाईलवर लावून सुद्धा ऐकू शकता.
स्वयंपाक करत असताना
किंवा इतर महत्त्वाची कामे करत असताना सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो. म्हणूनच तो मानवी प्रगती खरा कारणीभूत होतो. कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्याला इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थ नामस्मरण करावे. यासोबतच 12वा अध्याय वाचावा. शांत झोप लागण्यास मदत होते. आपण थांबायचे नसते, आपण चांगले काम करायचे असते, अशी काही शिकवण स्वामींनी दिली आहे. आणि हे लक्षात ठेवा, लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जी कुठलीच डिग्री शिकवत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकन ऑलमध्ये क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जी मी दररोज 8 वाजता टाकते ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील. आणि असंच सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ.